आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पाच मार्च रोजी भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही या चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून पहिले ते नववीपर्यंत विविध गटात होणाऱ्या स्पर्धांसाठी प्रवेश विनामूल्य असून Bapatmala Mahavir garden, market yard, Sangli येथे रविवारी पाच मार्च रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेत बहुसंख्य मुलामुलींनी यामध्ये सहभाग घ्यावा असे आवाहन नगरसेवक दिग्विजय सूर्यवंशी यांनी केले आहे.
पाच मार्च दोन हजार सतरा रोजी सकाळी आठ वाजता महावीर उद्यान बापटमळा मार्केट यार्ड समोर सांगली येथे भव्य चित्रकला स्पर्धा इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महापालिका क्षेत्र यांच्यातर्फे आयोजित केले आहे. तर मी यानिमित्त सर्व महापालिका क्षेत्रातील शाळांना तसेच पालक विद्यार्थ्यांना आव्हान करतो आहे की ह्या स्पर्धेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. ह्या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आपण प्रशस्तीपत्रक आम्ही संयोजकांकडून देणार आहे. अडीच हजारपासनं पहिलं बक्षीस आमचे आहे, तर अशी पाच बक्षिसं आपण देतो आहे संयोजकांकडून. तरी मी सर्व महापालिका क्षेत्रातल्या स्पर्धकांना विनंती करतो आहे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं की आपण ह्या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त संख्येनं भाग घ्यावा.